नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. नवरात्र लवकरच चालू होत आहे. नवरात्रीत बरेच जणांचे उपवास असतात. नऊ दिवस उपवास असल्यामुळे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. उपवासाचे पदार्थ जर पटकन तयार होणारे असतील, जास्त दिवस टिकणारे असतील तर अजून काय हवं आहे. तर आज आपण इथे असाच उपवासाला चालणारा, पटकन होणारा, जास्त दिवस टिकणारा नायलॉन शाबू चिवडा बनवतोय. बघायला गेलात तर अगदी साधी आणि सोपी रेसीपी आहे, पण बऱ्याच जणांकडून एक चूक होते, ती म्हणजे साबुदाणा आतपर्यंत व्यवस्थित तळली जात नाही किंवा ती खूप जास्त तेल शोषून घेते. तर हे होऊ नये म्हणून यामध्ये मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता इथे मी एक मोठी वाटी नायलॉन साबुदाणा घेतलेला आहे. हा तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज मिळेल. आता हा साबुदाणा खूप वाळलेला आणि कडक असतो, तर याला आपल्याला पहिल्यांदा थोडं भिजवून घ्यायचं आहे. याने काय होईल, हा साबुदाणा जास्त तेल शोषून घेणार नाही आणि तो आतपर्यंत व्यवस्थित तळला जाईल. त्यासाठी मी इथे एक चमचा पाणी यामध्ये घालून घेणार आहे. फक्त एकच चमचा पाणी यामध्ये घालायचं आहे आणि संपूर्ण साबुदाण्याला हातानं असं चोळून घ्यायचं आहे. अगदी थोडंच, म्हणजे एकच चमचा पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे, लक्षात असू द्या. अगदी थोडंच पाणी घातलेलं आहे, पण त्याची कमाल पुढे बघा. आता हे पाणी साबुदाण्याला व्यवस्थित असं चोळून किंवा लावून झालं की यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि याला एक पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. फक्त पाचच मिनटं ठेवा, त्यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका. तर बघा, पाच मिनिटानंतर साबुदाणा थोडा ओलसर झालेला आहे. आता हा पुन्हा आपल्याला हाताने थोडा मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे जे साबुदाणे एकमेकांना चिकटले असतील ते वेगळे होतील. आता असं साबुदाणा वेगळं करून झालं की आपल्याला हा साबुदाणा पटकन तळायला घ्यायचा आहे. तर त्याकरता इथे मी गॅसवरती आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. उपवासाला जे कुठलं तेल चालेल ते तुम्ही इथे तापवायला ठेवू शकता. तेल आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे, खूप कडकडीत नाही तर मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये यातीलच थोडा थोडा साबुदाणा घालायचा आहे आणि याला तळून घ्यायचा आहे. साबुदाणा तेलामध्ये टाकल्यानंतर थोडा चिकटतो, पण काळजी करायचं नाही. साबुदाणा जसजसा तळला जाईल तसतसा तो वेगळा होतो. बघा, अगदी थोड्या वेळातच साबुदाणा वेगवेगळा झालेला आहे. साबुदाणा तेलामध्ये घातल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि यावरती असं अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि याला थोडा वेळ असंच तळून घ्यायचं आहे. याने काय होईल की अंगावर तेल उडणार नाही, त्याचबरोबर गॅसवरही तेल जास्त उडणार नाही. आता थोड्या वेळानंतर यावरचं झाकण काढायचं आहे आणि याला झाऱ्याने हलवत वर खाली करत याला तळून घ्यायचं आहे. असं वर खाली करत तळून घेतलं की सर्व साबुदाणे व्यवस्थित असे तळले जातात.
तसंच एकाच वेळी खूप साबुदाणा तेलात घालायचा नाही, नाहीतर साबुदाण्याला फुलायला जागा मिळत नाही आणि तो आतून कडक तसाच राहतो. थोड्या वेळातच साबुदाणा आपला मस्त असा तळला गेलेला आहे, दुप्पट तिप्पट फुललेला आहे. आता हा तळलेला साबुदाणा आपण काढून घेऊयात. हा साबुदाणा फुलायला थोडा जास्त वेळ लागतो. जोपर्यंत हा साबुदाणा दुप्पट किंवा तिप्पट फुलत नाही तोपर्यंत याला आपल्याला तेलातून बाहेर अजिबात काढायचं नाही, कारण बऱ्याच जणांना हा साबुदाणा तेलावरती तरंगायला लागला किंवा थोडासा फुलला की असं वाटतं की हा तळून झालाय, पण तसं नसतं, तो आतपर्यंत व्यवस्थित तळलेला नसतो. त्यामुळे तो थोडा वेळ आपल्याला हलवत म्हणजे झाऱ्याने वर खाली करून तळून घ्यायचा आहे. आता राहिलेला साबुदाणाही मी याच पद्धतीने तळून घेते. सर्व शाबू तळून झाला की या चिवड्यामध्ये आपण शेंगदाणे घालणार आहोत. तर त्याकरता इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणेही आपल्याला तळून घ्यायचे आहेत. फक्त हे शेंगदाणे तळताना आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती हे शेंगदाणे आपल्याला छान खमंग असे तळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, मंद गॅसवरती शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. जर गॅस मोठा केला तर हे वरून पटकन करपतील आणि आतून कच्चे राहतील. त्यामुळे मंद गॅसवरतीच आपल्याला शेंगदाणे मस्त असे तळून घ्यायचे आहेत. बघा, अगदी थोड्या वेळातच आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता हेही शेंगदाणे आपण तळलेल्या शाबूवरती काढून घेऊयात. आता शेंगदाणे तळून झाले की हा चिवडा अजून चांगला लागावा याकरता आपण यामध्ये बटाट्याचा किस तळून घालणार आहोत. तर त्याकरता इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. त्याची साल काढून मोठ्या किसणीने किसून किस पाण्यात टाकून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यातील सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे आणि अर्धा तास फॅनखाली एका कापडावरती पसरून सुकवून घेतलेला आहे. आता हा किस आपल्याला मध्यम आचेवरती छान असा तळून घ्यायचा आहे. किस तेलात घातल्या घातल्या लगेच झारा लावायचा नाही, नाहीतर किस झाऱ्याला चिकटण्याची शक्यता असते. मध्यम आचेवरती हा किस आपल्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, आवडत नसेल तर नाही घातला तरीही काही हरकत नाही. बघा, इथे आपला बटाट्याचा किसही छान कुरकुरीत असा तळला गेलेला आहे. आता हाही आपण तेलातून काढून घेऊ. आता आपला चिवडा तिखट व्हावा याकरता मी इथे दोन मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्याही आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. बघा, इथे आपली मिरचीही छान तळून झालेली आहे. आता ही ही मिरची आपण काढून घेऊ. बघा, चिवड्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपलं तळून झालेलं आहे. आता चिवडा अजून टेस्टी होण्याकरता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला पिस्ता साखर घालायचं आहे. पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साधारण इथे मी एक दोन चमचे पिठी साखर यामध्ये घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हा चिवडा तुम्ही एकदाच बनवून महिनाभर स्टोअर करू शकता. मधल्या वेळेला किंवा उपवासाच्या दिवशी खाण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. हा असाच महिनाभर कुरकुरीत राहण्याकरता याला हवाबंद डब्यात किंवा प्लास्टिकच्या पिशवीत बंद करून ठेवू शकता. संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ आणि साखर सर्व साबुदाण्याला सगळीकडे व्यवस्थित लागेल. तयार झाला मस्त खमंग खुसखुशीत थोडासा गोड तिखट कुरकुरीत नायलॉन शाबू चिवडा. बाहेर दुकानातही तयार शाबू चिवडा मिळतो, पण तो खूप महाग पडतो. पाव किलो जरी पर्ल शाबू तुम्ही घरी आणला आणि त्यापासून असा शाबू चिवडा बनवला तर तो भरपूर तयार होतो आणि स्वस्तातही बनवून तयार होतो. त्यामुळे हा शाबू चिवडा तुम्ही या नवरात्रीत बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसीपी कशी वाटली हेही मला कमेंट करून सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.